उजनी धरणाच्या जलाशयामध्ये बोट उलटून झालेल्या दुर्घटनेत बुडालेल्या 6 जणांचे मृतदेह शोधण्यात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाला गुरुवारी सकाळी यश आलं.
दुर्घटनेच्या तिसऱ्या दिवशी सकाळपासून बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेण्याची मोहीम सुरू करण्यात आली होती. ज्या ठिकाणी बोट बुडाली होती त्या परिसरात गुरुवारी सकाळी एका पाठोपाठ एक असे 5 मृतदेह आढळून आले. त्यानंतर 6वा मृतदेह सापडला. 6 जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून गुरुवारी सकाळी तिसऱ्या दिवशीही उजनी जलाशयाच्या दोन्ही काठांवर बुडालेल्या व्यक्तींचे नातेवाईक आणि ग्रामस्थ बसून होते. गुरुवारी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या जवानांना या व्यक्ती आढळून आल्या, मात्र त्या मृतावस्थेत. उजनी काठ नातेवाईकांच्या आक्रोशानं पुन्हा गहिवरला. बुधवारी दुपारी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाला जलाशयात बोटीचा ठावठिकाणा लागला होता. मात्र पाण्यात बुडालेल्या कोणाचाही शोध लागलेला नव्हता. बोटीत असलेली एक मोटारसायकलही सापडली होती. गुरुवारी सकाळपासूनच राष्ट्रीय आपत्ती दलाचे 20 जवान 3 बोटीद्वारे शोध घेत होते. काही मच्छीमारांच्या होडीही त्यांच्या मदतीला होत्या. काही स्थानिक बोटीही या मोहिमेत सहभागी झाल्या. 36 तासांच्या अथक परिश्रमानंतर बोट दुर्घटनेत सापडलेल्यांचा शोध लागला, मात्र ते मृतावस्थेत आढळून आले. दरम्यान त्यांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी करमाळा ग्रामीण रुग्णालयात पाठवून देण्यात आले असून त्यानंतर ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहेत. या दुर्घटनेतील गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30, कोमल गोकुळ जाधव वय 25, माही गोकुळ जाधव वय 3, शुभम गोकुळ जाधव वय 18 महिने, सर्व राहणार झरे, तालुका करमाळा, अनुराग ज्ञानदेव अवघडे वय 26, गौरव धनंजय डोंगरे वय 24, दोघेही राहणार कुगाव, तालुका करमाळा यांचा शोध लागला असून 6ही जण मृत्युमुखी पडले आहेत.